आजच्या व्हिडिओमध्ये आपण फुलगोबीची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी ती फुलगोबी घेतलेली आहे. आपण आज ग्रेव्हीवाली फुलगोबी बनवणार आहोत आणि त्यासोबतच मी इथे टमाटरचं पेस्ट घेतलेली आहे आणि इथे मी घेतलेली आहे जिरा मोहरी, अद्रक लसूणचं पेस्ट, टमाटर, कांदे आणि कोथिंबीर कापून घेतलेली आहे. त्याबरोबरच इकडे मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेली आहे गॅसवरती. आता आपण हा तेल गरम होऊ देऊया. तेल गरम झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये जिरा मोहरी टाकूया. बघू शकता या प्रकारे आपल्याला जिरा मोहरी टाकायची आहे. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये हे अद्रक लसूणचं पेस्ट टाकूया. अद्रक लसूणचं पेस्ट टाकल्यानंतर छान असं परतून घेऊया आणि त्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये हे कांदे टाकूया. कांदे टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. कांदे आपल्याला ते शिजू द्यायचे आहे. कांदे छान शिजल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये टमाटर टाकूया. बघू शकता आपल्याला हे सर्व टमाटर याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. टमाटर टाकल्यानंतर याला छान असं परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत आता आपण याच्यामध्ये मसाले काय टाकायचे ते बघूया. इथे मी मिरची पावडर घेतलेली आहे. मिरची पावडर टाकून झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ हा चवीनुसार टाकायचा आहे. त्यानंतर हळदी पावडर टाकलेला आहे व इथे मी अथर्व मसाला घेत आहे. आता हे बघा टमाटर कांदे छान शिजलेले आहेत. आता आपण हे सर्व मसाले यामध्ये टाकून घेऊया. मसाले टाकून झाल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ती टमाटरचं पेस्ट टाकायचं आहे. आता हा सर्व टमाटरचं पेस्ट आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया. छान असं परतून घ्यायचं आहे आणि या टमाटरच्या पेस्टला शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे हे गोबी धुवून घेऊया. गोबी धुवून झाल्यानंतर आता आपण हे टमाटर शिजलेले आहेत. आता याच्यामध्ये ती गोबी टाकून घेऊया. बघू शकता या प्रकारे आपल्याला हे सर्व गोबी यामध्ये टाकून घ्यायची आहे. सर्व गोबी टाकून झाल्याच्या नंतर आता आपल्याला याला छान असं परतून घ्यायचं आहे. बघा या प्रकारे छान असं परतून घ्या, छान मिक्स करून घ्या, जेणेकरून सर्व मसाले आणि गोबी छान अशी मिक्स झाली पाहिजे. या प्रकारे छान असं परतून घ्या. बघू शकता या प्रकारे परतायचं आहे. आता परतून झाल्याच्या नंतर मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. ती ट्रिक म्हणजे आपल्याला यावरती एक ताट झाकून ठेवायचं आहे आणि त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि हे पाणी सुकेपर्यंत वाट बघायची आहे. आता बघूया दहा पंधरा मिनिटानंतर बघा पाणी हा सुकलेला आहे. आता बघू शकता मॅजिक. मॅजिक म्हणजे गोबी हे शिजलेली आहे. हो, ही ट्रिक तुम्ही कोणत्याही भाजीत यूज करू शकता. बघा सर्व गोबी किती छान प्रकारे शिजलेली आहे. आता मला ग्रेव्ही करायची आहे म्हणून मी याच्यामध्ये पाणी टाकून हे छान असं परतून घेत आहे आणि थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं आहे. उकळी येतपर्यंतच झाकून ठेवणार आहे मी हे. बघू शकता काही वेळानंतर उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण हा कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर आपण त्याला छान असं परतून घेऊया आणि बघू शकता आपली भाजी एकदम रेडी झालेली आहे. मी गॅस बंद केलेली आहे आणि आता मी हे भाजी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. किती झणझणीत गोबीची भाजी तयार झालेली आहे, ते पण ग्रेव्हीवाली. आणि बघू शकता ही बघायला किती मस्त दिसत आहे. ही recipe तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.